नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. छत्रपती शिवाजी विद्यालय पारेचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. जून महिना सुरू झाला की मुलांना ओढ लागते ती म्हणजे शाळेची. बॅग घ्यायचे, वह्या, पुस्तके या सर्व गोष्टींची नुसती लगबग सुरू असते. अखेर शाळेचा पहिला दिवस उगवतो आणि मुलांचा आनंद हा गगनात मावेनासा होतो. खरंच शाळेचा पहिला दिवस हा नेहमीच खास असतो आणि तो स्मरणीय करण्यासाठी सांगोला तालुक्यातील पारे येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाचा शाळेचा प्रवेशोत्सव हा मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. मुलांसाठी शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम राबवा असे आदेश शासनाकडून देण्यात आले होते आणि त्यांच्या आदेशाचे पालन करीत सांगोला विभागातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये प्रवेशोत्सव हा विशेष उपक्रम राबवण्यात आला होता. तसेच हा उपक्रम छत्रपती शिवाजी विद्यालयात देखील फुलांच्या सड्यात इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे अतिशय देखणे स्वागत यावेळी करण्यात आलं. प्रथम शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शैक्षणिक वर्षाचा शाळेचा आरंभ चैतन्य आणि उत्साहात झाल्यास शिक्षण क्षेत्रातील गुणात्मक वाटचालीस गती मिळेल या विश्वासाने शाळेचा पहिल्या दिवसाची सुरुवात करण्यात आली आहे. शाळेत पडणारे पहिले पाऊल हे ज्ञानाकडे पडते आणि ज्ञानाकडे पडणारे पहिल्या पावलांच्या स्वागतासाठी छत्रपती शिवाजी विद्यालयाने एक दिमाखदार उपक्रम राबवला आहे. शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन करून शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं. शिक्षण हाच यशाचा मार्ग आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षणाचे महत्त्व हे शिक्षकांनी योग्यरित्या पटवून दिले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब पुकळे सर, संस्थेचे सचिव माननीय मधुकर गोरड सर, सहशिक्षक Mote sir, Kulkarni sir, Chavan sir, Mali sir, Gejge sir, Atrabuddhe sir, Gaud sir, Mane madam, Gorad madam तसेच सर्व शिक्षक वर्ग व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमातून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांसाठी आनंददायी व प्रेरणादायी ठरेल. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.